करतोय. सुनील चावके सर, पहिला प्रश्न तोच आहे की फॉरगेट exit polls, पण आता निकाल लागतोय. 7 टप्प्यांमध्ये ही निवडणूक झाली. ही निवडणूक 2019 पेक्षा खूप वेगळी होईल. या निवडणुकीत खूप धक्कादायक निकाल लागतील. या निवडणुकीमध्ये होत्याचं नव्हतं होईल काही ठिकाणी, काही ठिकाणी खरंच काही निर्णय चुकले याचा पश्चाताप काहींना होईल. अशा आशयाचं वर्णन ही लिहून आणली किंवा व्यक्त केली गेली आणि अशा पद्धतीनं आपण या निकालाला सामोरं जात आहोत. पण exit polls जे आलेले आहेत त्यातनं जे काही प्रिडिक्शन दिसतंय सार्वत्रिक स्वरूपाचं, ते तुम्हाला पटतंय का की नाही? निकालाअंतीच आपल्याला योग्य विश्लेषण करता येईल किंवा काही नेमकं सांगता येईल?
आतापर्यंतचा असा ट्रेंड झालेला आहे प्रत्येक लोकसभा निवडणुकीत की जे एक्झिट पोल सांगतात जवळपास त्याच धर्तीवर निकाल लागतात. तर त्यानुसार आता यंदाचा एक्झिट पोल हे एक्झिट पोलची कसोटी आहे, कारण या निवडणुकीत 2019चं वातावरण नव्हतं, जे राष्ट्रवादाचा उन्माद आणि एक राष्ट्रवादाबद्दल एक हे होतं, एक जनतेमध्ये भावना होती, तशी कुठलीही भावना या निवडणुकीत दिसत नव्हती. अगदी 2014चं देखील वातावरण नव्हतं, जे मोदींची एक लाट येताना दिसत होती 2014 साली, तशी देखील वातावरण दिसत नव्हतं निवडणुकीत. तरी देखील 2014 आणि 2019 पेक्षा जास्त संख्याबळ जर 400च्या जवळपास जाणारं संख्याबळ जर भाजपा आणि NDA मिळणार असेल तर ते मुद्दा नसलेली निवडणूक, कुठली लाट नसलेली निवडणूक, फक्त एक कुठलाही नॅरेटिव्ह ह्या निवडणुकीत सरकारी सत्ताधारी मोदी सरकारला सेट करता आला नाही. तरी देखील ही निवडणूक जर भरभरून मोठ्या संख्येनं जर मोदी आणि भाजपा आणि NDA जर जागा देत असेल तर हे एक आश्चर्य म्हणायला पाहिजे. कारण मतदार जो होता तो चूप राहत नाही. भारतीय जनता पक्षाचा जो समर्थक मतदार आहे तो तर निश्चितपणे त्यांचा पण समाज माध्यमांवर जो एक आवाज असायचा 2014 आणि 2019 साली, तो पण यावेळेस जरा बराच खालावला होता. अनेक गोष्टी प्रतिकूल होत्या असं वाटत होतं, कारण मुद्दे जे होते 400 पार हा एकमेव नारा जो होता तोच नॅरेटिव्ह आहे असं आता वाटायला लागलेलं आहे. अबकी बार 400 पार, आणि त्याच्या 400 पारच्या विरोधात जे एक 400 पार मुळे जे संविधानावर संकट येणार आहे आणि संविधान बदललं जाणार आहे अशी एक वातावरण निर्मिती केली होती विरोधी पक्षांनी, आणि तोच नॅरेटिव्ह शेवटपर्यंत चालवला होता पहिल्या टप्प्यापासून सातव्या टप्प्यापर्यंत. तर अशा परिस्थितीत दलित मतदार संविधानाच्या मुद्द्यावरून दलित, आदिवासी, OBC हे सगळे आरक्षण जातील या भीतीपोटी विरोधी पक्षांच्या बाजूने उभे राहतील. शिवाय इतर जे 10 वर्षातले प्रश्न निर्माण झालेले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुणांचे बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, असे अनेक अनेक आघाड्यांवर प्रश्न निर्माण झाले असताना देखील त्यावर मात करून जर मोदींची भाजपा एवढ्या मोठ्या संख्याबळानं परत तिसरी हॅट्रिक नोंदवते आहे, ते जी आजवरच्या इतिहासात केवळ जवाहरलाल नेहरूंना शक्य झाली हॅट्रिक नोंदवणं. तर हा एक चमत्कारच म्हणायला पाहिजे.